नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. अयोध्या देशातील सर्व हिंदूंचं जे दैवत आहे त्या प्रभू रामचंद्रांची ही जन्मभूमी. उत्तर प्रदेशच्या काशीपासून 250-275 किलोमीटरवर तर लखनौपासून अवघ्या 150 किलोमीटरवर असलेले हे शहर. हे शहर शरयू नदीच्या काठावर वसलेलं आहे. प्रभू रामचंद्रांचा जन्म इथं झाला, त्यामुळं या नगरीला वेगळाच वैशिष्ट्य पण आहे. या नगरीवर मुघलांनी राज्य केलं. गौतम बुद्ध आणि त्यांच्या सहकार्यांनी पण इथं वास्तव केलं आणि जवळपास जैन समाजातील 5 तीर्थंकरांचा जन्म या अयोध्याभूमीत झालेला आहे. अयोध्या हे मोठं शहर असून इथं महापालिका आहे. काशीसारखे इथं अरुंद रस्ते नाहीत, तर फार मोठेली रस्ते आहेत. त्यामुळं कितीही भाविक या शहरात आले तर तशी जास्त दाटीवाटी होत नाही, गर्दी होत नाही आणि धक्काबुक्की पण एकमेकाला होत नाही. आणि त्यामुळंच सहजासहजी रामलल्लाचं दर्शन भाविकांना घेता येतं. अयोध्या हे जिल्ह्याचं ठिकाण आहे आणि विभागीय त्या विभागाच्या प्रमुख असं हे आहे. म्हणजे इथं कमिशनर ऑफिस पण आहे. शरयू नदीवर 2 घाट आहेत, एक जुना घाट आणि एक नवा घाट. इथंही लोक या घाटावर जाऊन शरयू नदीला नतमस्तक होतात. इथंही शरयू नदीवर नदीची आरती होत असते. तसं पाहता रामलल्ला मंदिर आणि हनुमानगढी रेल्वे स्टेशनपासून अगदी जवळच्याच अंतरावर आहेत. या शहराला देशभरातून कुठूनही रेल्वेनं पण पोचता येतं. आता विमान वाहतुकीची पण, विमानसेवेची पण इथं सुविधा झाली आहे आणि सर्व <clears throat> चोहोबाजूनी महामार्गानं हे शहर जोडलं असल्यामुळं भाविकांना इथं पोचायला अडचण येत नाही.
तसं पूर्वी अयोध्येचं नाव साकेत होतं आणि इतिहासपूर्व कालातच मग त्याचं अयोध्या हे नाव पडलं. इथं जी रामाची जन्मभूमी आहे तिथं बाबरानं 15 ते 16व्या शतकाच्या दरम्यान एक त्या मंदिराच्या ह्याच्यावर मशीद बांधली. त्या मशिदीला पुढं बाबरी मशीद म्हणून ओळखलं जात होतं आणि मग त्यामुळं हिंदू आणि मुस्लिमात काही काळ तेढपण निर्माण झालं. <clears throat> ही मशीद इथून हटवावी अशी अनेक वर्षापासूनची मागणी होती आणि त्या संदर्भात न्यायालयात खटले पण चालू होते, पण ते <clears throat> घडलं. आणि मग 1992-93च्या दरम्यान सर्व हिंदूंनी एकत्र येऊन या मशिदीवर हल्ला केला आणि या मशिदीचा ढाचा पाडला. यात महाराष्ट्रातले पण अनेक कारसेवक होते आणि मग त्यावर कोणी मशीद पाडल्याची जबाबदारी घेतली नाही, परंतु बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांच्या सामना या वर्तमानपत्रात दुसऱ्याच दिवशी मशीद पाडल्याचा आम्हाला अभिमान आहे, <clears throat> आम्हीच ती मशीद पाडली अशा आशयाचं वृत्त देऊन ती जबाबदारी आपल्यावर घेतली होती. या <clears throat> अयोध्येला आम्ही प्रयागराजहून संध्याकाळी पोचलो होतो, त्यामुळं दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही दर्शनाला गेलो. आम्ही सर्वप्रथम रामलल्लाचं दर्शन घेतलं. <clears throat> मोठ्या विस्तीर्ण प्रांगणात रामलल्लांचं मंदिर आहे. रामलल्लांचं दर्शन घेतल्यानंतर त्या भव्य अशा प्रांगणात काही काळ थांबलो आणि तिथून मग आम्ही हनुमानगडीला गेलो. इथं रामभक्त हनुमानांची <clears throat> आसनस्थ झालेली अशी मूर्ती आहे. इथंही <clears throat> काही भाविक रामाच्या अगोदर हनुमानगडीचं दर्शन घेतात, तर काही रामाच्या दर्शनानंतर इथे येत असतात. त्यानंतर आम्ही हनुमानगडीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही तिथून पुढं उज्जैनकडे प्रवास केला. अयोध्या ते उज्जैन हे अंतर तसं थोडं थोडकं नाही, तब्बल 900 किलोमीटर आहे. त्यामुळं मध्ये थांबत थांबतच आपल्याला उज्जैनला पोहोचावं लागतं. <clears throat> अयोध्येच्या विलोभनीय रामलल्लाच्या दर्शनानंतर आम्ही पुढं मार्गस्थ झालो. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद. <clears throat>